श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशी हा दिवाळीच्या सणांमधीलच एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. हा सण अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला असतो आणि या दिवशी आरोग्य, संपत्ती व समृद्धीसाठी धन्वंतरी आणि धनसंपत्तीसाठी लक्ष्मीची पूजा केली जाते. धनत्रयोदशी हा दिवाळी सणाचे पहिले पाऊल मानले जाते, ज्याने दिवाळीला सुरुवात होते. पंचांगानुसार धनत्रयोदशी अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जाते. या दिवशी श्री गणेश, धन्वंतरी आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. धनतेरसला धनत्रयोदशी असेही म्हटले जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सुख समृद्धीत वाढ होते. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन वस्तू खरेदी करण्याचीही परंपरा आहे. तसेच या दिवशी नवीन भांड्यांचीही पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करणे टाळायचे आहे तेच आज आपण आता बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. दिवाळी किंवा दीपावली हा प्रकाशाच्या रोषणाईचा सण म्हणून ओळखला जातो. अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचे प्रतीक म्हणून हा सण ओळखला जातो. अवघ्या काही दिवसात दिवाळीचा सण सुरू होईल. दिवाळी ही 5 दिवसांची असते. आता त्यात असणारे प्रत्येक दिवस हा अधिक महत्त्वाचा असतो. अशातच नरक चतुर्थीच्या आधी धनत्रयोदशी साजरी केली जाते. या दिवशी धनाच्या देवीची पूजा केली जाते. यंदा धनतेरस हा सण 18 ऑक्टोबरला मंगळवारी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू पंचांगानुसार धनत्रयोदशी ही अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जाते. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही ज्या वस्तू आहेत तर त्या खरेदी करायच्या नाहीत. त्या कोणत्या वस्तू आहेत तर बघा, धनतेरसच्या दिवशी काचेची भांडी खरेदी करू नका, हे शुभ मानले जात नाही. धनतेरस हा समृद्धीचा आणि संपत्तीचा सण आहे. या दिवशी काचेची भांडी खरेदी केल्याने अशुभ असते. तसेच सुख समृद्धीत अडथळे निर्माण होतात. काचेची भांडी खरेदी केल्याने घराच्या आर्थिक स्थितीत अडथळे येतात. यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे धनतेरसच्या दिवशी लोखंडी वस्तू खरेदी करणे टाळावेत. असे म्हटले जाते की लोखंडाचा संबंध शनिदेवाशी आहे. हा दिवस देवी लक्ष्मी आणि गणपतीला समर्पित आहे. या दिवशी लोखंडी वस्तू खरेदी केल्याने कामात अडथळे येतात. व्यक्तीला कधीही शुभ फळ मिळत नाही. त्यामुळे धनतेरसला आपण ह्या ज्या लोखंडाच्या वस्तू आहेत तर त्या खरेदी करणे टाळायच्या आहेत. यानंतर धनतेरसच्या दिवशी आपण काळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करणे टाळावेत. काळ्या रंगाचा माणसाच्या जीवनावर विशेष प्रभाव पडतो. त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाच्या ज्या वस्तू आहेत तर त्या खरेदी करू नका. जसे की काळ्या रंगाचं आपण फर्निचर म्हणा, सोफा, कपाट म्हणा किंवा कपडे या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या नाही. धनतेरसला राईचे तेल खरेदी करणे हे अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार राईच्या तेलाचा शनिदेवाशी संबंध असून ते अर्पण केले जाते. या दिवशी तेलाचे दान केल्याने कुंडलीतील शनीची स्थिती कमकुवत होते, तसेच अशुभ परिणाम मिळतात.
तर अशा प्रकारे या ज्या वस्तू आहेत तर आपल्याला धनतेरसच्या दिवशी खरेदी करायच्या नाहीत. धनत्रयोदशीच्या दिवशी काही वस्तू खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 13व्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रगट झाले होते. म्हणून या दिवशी भांडी आणि धातूच्या वस्तू ज्या आहेत तर ते खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करणे शुभ मानतात. परंतु जर तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी आपण ज्या काही गोष्टी आहेत तर त्या अवश्य खरेदी करायच्या आहेत. या वस्तू धनत्रयोदशीला खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्या घरात आनंदी आणि समृद्धी येते. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत तेच मी तुम्हाला आता सांगत आहेत. तर धनत्रयोदशीला नवीन भांडी खरेदी करणे हे एक प्राचीन आणि महत्त्वाची परंपरा आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी अमृताच्या भांड्यासह प्रगट होतात, म्हणून भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. यामध्ये भांडी कोणती खरेदी करायची आहेत तर बघा, पितळ हा भगवान धन्वंतरी यांचे प्रिय धातू मानले जाते. असे मानले जाते की पितळाची भांडी खरेदी केल्याने आरोग्य, सौभाग्य आणि घरात 13 पट संपत्ती येते. तसेच या तांबे किंवा कांस्य या धातूंपासून बनलेली भांडी देखील खरेदी करणे शुभ मानले जाते. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे धनत्रयोदशीला झाडू खरेदी करणे शुभ मानले जाते. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की नवीन झाडू घरातील गरिबी दूर करते आणि सुख समृद्धी आणतो. झाडू घरी आणल्यानंतर वापरण्यापूर्वी आपण त्याची पूजा करतो, म्हणूनच आपण धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू हा खरेदी करायचा आहे. यानंतर धनत्रयोदशीला धने खरेदी करणे हे देखील देवी लक्ष्मीला अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी धने हे संपत्तीचे प्रतीक देखील मानले जाते. पूजेनंतर हे धने बिया जे आहेत तर तुम्ही तुमच्या तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात. असे केल्याने समृद्धी येते. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे धनत्रयोदशीला दिवाळीच्या पूजेसाठी देवी लक्ष्मी आणि भगवान गणेशाची नवीन मूर्ती खरेदी करणे या दिवशी अत्यंत शुभ मानले जाते. धनत्रयोदशीला लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती घरी आणून दिवाळीच्या दिवशी योग्य विधीने त्यांची पूजा केल्याने धन आणि समृद्धी मिळते आणि सर्व अडथळे जे आहेत तर आपल्या आयुष्यातील दूर होतात. यानंतरचा दुसरी वस्तू म्हणजे जर तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र अवश्य खरेदी करा. हे खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. तुमच्या घराच्या किंवा दुकानाच्या तिजोरीतही हे यंत्र स्थापित केल्याने धनाची देवी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतरची गोष्ट म्हणजे गोमती चक्रे खूप पवित्र आणि चमत्कारी मानले जाते. धनत्रयोदशीला 11 गोमती चक्रे खरेदी करून त्यांना लाल कपड्यात गुंडाळून तुमच्या तिजोरीत ठेवल्याने आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या तुमच्या दूर होतील किंवा कमी होण्यास तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यास मदत होते. यानंतर पिवळ्या रंगाच्या कवड्या ज्या आहेत तर त्या लक्ष्मी देवीशी संबंधित असल्याचे मानले जाते. धनत्रयोदशीला कवड्यांची खरेदी करा, त्यांना हळदीने रंगवा. जर त्या अगोदरच रंगवलेल्या असतील तर दिवाळीच्या रात्री पूजा केल्यानंतर त्या तुमच्या तिजोरीत ठेवा. त्यामुळे तुमच्या घरात धनाचा सतत प्रवाह राहील. या ज्या गोष्टी आहेत तर तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.